नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला केळफुलाची भाजी आणि केळफूल कसं साफ करायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं ह्या पद्धतीत हे केळफूल साफ करायचं आहे. बघा, यामध्ये असं देठ असणार काळ्या कलरचं, ते आपल्याला काढायचं आहे. या पद्धतीमध्ये हे फक्त एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे केळफूल साफ करणं. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे केळफूल सगळं साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, मध्ये देठ आहे काळ्या कलरचं, एकच असणार आणि असं हे साईडला एक बघा छोटंसं एक हे असतं. अशा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे केळफूल साफ करायचं आहे. साफ करून घेतलं आहे. ह्यातला जो कवळा भाग आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर हे केळफूल मी रात्रीच कट करून ठेवते, कारण याला डीक असतं थोडंसं, त्यामुळे हे रात्री पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं असतं. तर आता मी हे सगळं केळफूल कापून घेते. भाजी आपण साफ करून घेतलेली आहे, हे बघा. आणि हे जे कवळं भाग आहे ते सुद्धा या पद्धतीमध्ये ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीत आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे विळीवर करा किंवा सुरीवर करा, सेम असं केला तर ती जी केळफुलाची भाजी एकदम बारीक चिरली जाते आणि मग ती खायला पण बरी लागते. हे बघा, तर केळफूल मी चांगलं कट करून घेतले. आता आपल्याला हे काय करायचं आहे, पाण्यात ठेवायचं आहे रात्रभर. म्हणजे ह्याचा जो डीक असतो तो थोडा कमी होतो. आणि मग सकाळी मी आता ही भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मी आता हे पहिलं हे बघा, तर आता हे पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घ्यायचं. आता एक आपल्याला एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि हे जे आपण केळफूल रात्रभर आपण पाण्यात ठेवलं होतं ते हाताने असं ह्याचं पाणी दाबून दाबून असं काढून घ्यायचं आहे आणि ह्या दुसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं, चांगल्या पाण्यामध्ये. असं करून मी सगळं हे केळफूल धुवून घेते. आता मी ज्या पातेल्यामध्ये हे केळफूल घातलं त्या पातेल्यातच आपल्याला हे थोडं 5 मिनटं तरी आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर हे चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे 5 मिनटं तरी चांगलं उकळी दिलेली आहे. त्यामुळे सगळं त्याचं जे डीक वगैरे असेल तो सगळा निघून जातो. आता आपल्याला एक कढई घ्यायची किंवा ती चांगली गरम करून घ्यायची. त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, थोडं जिरं घातलं अर्धा चमचा, लसूण घेतले बारीक चिरून. यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, तर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा परतून घ्यायची. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची, 2 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्या आहे. एक टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे, तर पहिली हळद घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला लाल तिखट तर मग घातलेला आहे, मालवणी मसाला घातलेला आहे मी.
आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे हा मसाला करपू नये म्हणून. आणि मसाला व्यवस्थित एकत्र हा सगळा लागला पण जातो. आता यामध्ये आपल्याला केळफूल जे बॉईल करून ठेवलं होतं ते आपल्याला पहिलं चाळणीमध्ये आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं सगळं त्याचं आणि मग आपल्याला हे केळफूल याच्यात घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी चण्याची डाळ भिजत घातली होती रात्रीच, तर ती घातलेली आहे मी. तुम्ही पाहिजे तर काळे वाटाणे घातला तरी चालेल, पण काळे वाटाणे आपल्याला शिजून घ्यावे लागतील, त्यामुळे चण्याची डाळ घातल्याने लवकर ही भाजी होऊन जाते ह्या भाजी म्हणजे या केळफुलामध्ये. नाहीतर काळे वाटाणे घातले तर तुम्ही वेगळे ते उकडवावे लागतील. यामध्ये थोडं गूळ घालायचं. लक्षात ठेवा, केळफुलाच्या भाजीमध्ये कधी पण थोडंसं गूळ घालायचं, खूप छान टेस्ट येते केळफुलाला भाजीला. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये थोडंसं एक छोटा ग्लासभर मी पाणी घातलेलं आहे, जास्त घालू नका. आणि झाकण लावून आपल्याला ही भाजी पाणी हे सुकेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता ही Kelfulachi bhaji रेडी आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर आमच्या कोकणात कुठलीही भाजी तयार होत नाही, त्यामुळे मस्त असं भरपूरसं मी ओलं खोबरं घातलेलं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे मस्त अशी झटपट आमच्या मालवणी पद्धतीतली Kelfulachi bhaji. नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि एकदा नक्की या पद्धतीत ट्राय करा, जरासुद्धा कडवट वगैरे अशी भाजी होत नाही, छान होते. Kelfulachi bhaji जर तुम्हाला आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.